जिनसे है आप बेखबर, दिखाएंगे हम वो खबर। Khadki Samachar अब नए अंदाज में।
वैजापूर तालुक्याची जी निवडणूक आहे खूपच रंगतदार होणार आहे, कारण आज पुन्हा वैजापूर तालुक्यामध्ये एक ट्विस्ट आलेला आहे. उबाठाचे जे उपजिल्हा प्रमुख आहे माननीय संजय पाटील निकम साहेब यांनी अहोरात्र उबाठासाठी मेहनत केलेली आहे. आज असं काय झालं की ज्यांनी आज इथल्या रमेश पाटील बोरनारे उमेदवार आहे यांना समर्थन दिलेलं आहे, जे की शिंदे गटाचे उमेदवार आहे. आज आपण त्यांच्याशीच बोलूया, कोणत्या कारणामुळं आणि त्यांचं काय मन दुखावलं किंवा त्यांना काय असं वाटलं का आपण रमेश पाटील बोरनारे यांना समर्थन करायला पाहिजे. आज आपले संजय पाटील निकम यांच्याशीच बोलूया आपण. पाटील साहेब नमस्कार, खडकी समाचारमध्ये आपलं स्वागत आहे. पाटील साहेब, मला एवढं सांगा की आज वैजापूर तालुका जी निवडणूक सध्याला जी रंगतदार बनत चालली आहे, दिवसेंदिवस एक एक ट्विस्ट येत आहे आणि आज तुम्ही मोठा भूकंपसारखा ट्विस्ट दिलेला आहे, याचं काय कारण आहे आणि तुमचं काय मत आहे?
सुरुवातीला मी आपल्या Khadki Samachar चॅनलमधील सर्व प्रेक्षकांना सर्वांना जय महाराष्ट्र आणि सर्वांना नमस्कार. आपण जो या ठिकाणी प्रश्न केला की आपण उबाठाचे उपजिल्हा प्रमुख असताना आज महायुतीचे रमेश बोरनारे यांना पाठिंबा का दिला, त्याचं मुख्य कारण असं आहे की आम्ही गेल्या 2.5-3 वर्षापासून म्हणजे अनेक दिवसापासून शिवसैनिक म्हणून काम करतो. मी शिवसेनेचा तालुका प्रमुख म्हणून काम केलेलं आहे. वैजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा सभापती म्हणून सक्षमपणानं काम केलेलं आहे. गेल्या 35 वर्षापासून मी वैजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा संचालक म्हणून आजही संचालक या ठिकाणी आहे. सातत्यानं आम्ही लोकांमध्ये काम करत असतो, लोकांमध्ये वावरत असतो आणि गेल्या 1998ला मी आणि स्वर्गीय लोकनेते वाणी साहेबांनी आम्ही शिवसेनेमध्ये सोबत प्रवेश केला होता आणि तेव्हापासून आम्ही शिवसेना बघत आलेलो आहे. मागच्या मध्यंतरीच्या काळामध्ये जी सत्तांतर झालं, एकनाथ शिंदे मुख्यमंत्र्यांनी वेगळा गट स्थापन करण्याचा निर्णय घेतला आणि उद्धव साहेबांच्या विरोधामध्ये जाऊन निर्णय घेतला. त्यावेळेला मी पहिला मुंबई येथील मातोश्री आणि सेना भवनला जाऊन पत्रकार परिषद घेऊन वैजापूर तालुका कसा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पाठीमागं उद्धव साहेबांच्या मागे उभा राहील अशा प्रकारची भूमिका मी घेतली. यावरच थांबलो नाही तर वैजापूर तालुक्यामध्ये ज्यावेळेला आमदार गुवाहाटीतून परत आले त्यावेळेला त्यांच्या विरोधामध्ये त्यांना काळं फासण्याचा कार्यक्रम असेल, त्यांच्या विरोधात निदर्शनं करण्याचा असेल आणि तालुक्यामध्ये संपूर्ण उबाठा गट कसा उभा राहील, गावगाव जाऊन आम्ही गावबांधणी केली. जे शाखा प्रमुख, संघटक, युथ बूथ प्रमुख, युवासेना प्रमुख जे या ठिकाणी आमदार बोरनारेंबरोबर गेले होते त्या सगळ्या जागा आम्ही भरून काढल्या आणि प्रत्येक गावात संघटना परत एकदा भक्कमपणानं उभी केली आणि त्याचा परिणाम आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दिसला. लोकसभेमध्ये कुठल्याही प्रकारचा खर्च न करता खैरे साहेबांनी केवळ उबाठाच्या गटाला या ठिकाणी जवळपास 56,000 मतं आम्ही मिळवून दिली. जी का लोकसभेला जी खैरे साहेबांना जी लोकसभेला 6 मतदारसंघात मतं आहे त्यामध्ये सगळ्यात जास्तीची मतं वैजापूर तालुक्यांना त्यांना दिलेली आहे. केवळ या ठिकाणी इम्तियाज जलील साहेब उमेदवार असल्यामुळं मतं कमी झाली, परंतु जी मतं झाली ती 100% फुकट आणि प्रेमापोटी झाली. आणि याची किंमत खरं म्हणजे उद्धव साहेबांनी या एखाद्या निष्ठावंताला तिकीट देऊन ती चुकवायला पाहिजे होती. आम्ही अडचणीच्या काळामध्ये पक्ष सांभाळला आणि अडचणीच्या काळात जे जे सैनिक बरोबर होते त्यांच्यापैकी विचार न करता कुठून तरी जिल्हाप्रमुखाच्या मार्फत बाहेरून उमेदवार खरेदी केला गेला आणि इथलं वैजापूरचं तिकीट त्या ठिकाणी विकलं गेलं. आणि वैजापूरचं तिकीट विकत असताना ज्यांनी ज्यांनी पक्ष संघटना उभी केली त्या कुठल्याही कार्यकर्त्याला विश्वासात घेतलं नाही आणि म्हणूनच आम्ही हा आजचा धैर्याने मोठ्या कठोर मनाने या ठिकाणी हा निर्णय घेतलेला आहे. ज्या ठिकाणी मातोश्रीला जाता येत नाही, भेटता येत नाही, भेटू दिल्या जात नाही आणि मग यांच्याबरोबर राहण्यात स्वारस्य काय? आणि म्हणून ज्या आमदार बोरनाऱ्यांनी गेल्या 2.5-3 वर्षाच्या कार्यकाळामध्ये किंवा त्यांच्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये तालुक्यामध्ये विकासाचा अतिशय मोठा निधी आणला. शिंदे गटाबरोबर गेल्यानंतरही मोठ्या प्रमाणामध्ये निधी आला आणि म्हणून मग आम्ही म्हटलं एकीकडं यांनी आमदार बोरनाऱ्यांनी फक्त उद्धव साहेबांना बाजूला करून शिंदे साहेबांच्या बरोबर गेले, म्हणजे पक्षामध्येच राहून पक्षामध्ये त्यांनी सत्तांतर केलं, परंतु समोरचा जो उमेदवार उद्धव ठाकरे गटाने जो दिलेला आहे त्यांनी 4 पक्ष फिरून आलेला, दर 5 वर्षाला निवडणुकीमध्ये पक्ष बदलणारा उमेदवार दिल्यामुळं आमची सगळ्यांची मानसिकता अनेक कार्यकर्त्यांची माझ्यासह आज 500 सरपंच, उपसरपंच, शाखा प्रमुख आणि असे जबाबदार पदाधिकाऱ्यांनी आज माझ्यासह प्राध्यापक बोरनारे सरांना या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे.
सर, उबाठाचे जे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आहे यांना अंधारात ठेवून येथील राजकारण होत आहे असं तुम्हाला वाटतं, म्हणून म्हणजे पदाधिकाऱ्याची घुमसट होत आहे?
100% त्यांना अंधारात ठेवून म्हणण्यापेक्षा मुळात उद्धव साहेबांचीच मानसिकता कार्यकर्त्यामध्ये येण्याची नाही. खरं म्हणजे उद्धव साहेबांनी 4-4, 5-5 बैठका आमच्या तालुका वाईज घ्यायला पाहिजे होत्या. तालुका वाईज सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांना बोलवून त्यांच्या भावना समजून घ्यायला पाहिजे होत्या, परंतु त्यांनी तसं केलं नाही. जिल्हा प्रमुखाच्या भरोश्यावर हा संभाजीनगर जिल्हा पूर्ण विक्रीला काढलेला आहे. सगळ्यांची तिकीट विक्री झालेली. जिल्ह्यामध्ये एकाही निष्ठावंताला कन्नड जर सोडलं तर कुठल्याही निष्ठावंताला तिकीट दिलं नाही. वैजापूरला भाजपमधून आलेला उमेदवार, सिल्लोडमध्ये भाजपमधून आलेला उमेदवार, मध्यमध्ये भाजपमधून आलेले उमेदवार, पैठणमध्ये राष्ट्रवादी NCP मागच्या शरद पवारकडनं लढवलेला NCPचा उमेदवार, अशा प्रकारचे उमेदवार दिले आणि म्हणून निष्ठावंताला मातोश्रीमध्ये किंमत नाही.
सर, जसं तुम्ही म्हटले की खूप चांगलं का लोक हळूहळू सोडत चाललेले आहे, पण आता एक संभाजीनगरचं आताचं उदाहरण आहे की जे ऐन वेळेला तनवानी जे किशनचंद तनवानी यांनी ऐन वेळेला तिकीट वापस करून राजीनामा दिला, याच्या मागचं कारण काय असू शकतं?
त्याचं मुख्य कारण माझ्या माहितीप्रमाणे असं आहे की ह्याच जिल्हा प्रमुखांनी आणि विरोधी पक्षनेत्यांनी तनवानीच्या विरोधामध्ये निवडणूक सुरू झाल्यापासून 2 महिने आधी षडयंत्र रचलं. त्याच्या एका कार्यकर्त्याला आणि त्यांच्या जवळच्या कार्यकर्त्यांना पुढं करून तनवानीच्या विरोधामध्ये वातावरण निर्माण केलं आणि मग ऐन वेळेला तनवानींना उमेदवार व्हायला सांगितलं आणि म्हणून ते सगळं लक्षात तनवानी साहेबांच्या लक्षात आलं की सगळ्या जिल्हाप्रमुखांची खेळी आपल्याला या ठिकाणी नामवरण करण्याचा, उबाठामध्ये राहून उबाठाचा प्रमुख राहताना जिल्हा प्रमुख असतानाही आपल्याला पाडण्याचं षडयंत्र जिल्हाप्रमुखांनी केलेलं आहे आणि म्हणून त्यांनी हा निर्णय घेतला आणि माझ्या मताप्रमाणे त्यांनी योग्य निर्णय घेतला आणि मातोश्रीला त्यांनी धडा शिकवला असं मला वाटतं. आणि या धड्यातून तरी मातोश्रीनं जागं झालं पाहिजे आणि जे त्यांनी हे दलालमधले दलालांवर जे ते नेमलेले ते दलालांची ताकद किंवा दलालांची मध्यस्थी थोडी तरी कमी करून सर्वसामान्य शिवसैनिकांची भावना, सर्वसामान्य शिवसैनिकांची आस्था त्यांनी समजून घेतली पाहिजे आणि खऱ्या अर्थानं त्यांनी त्यांचं काम या ठिकाणी सुरू ठेवलं पाहिजे.
धन्यवाद निकम साहेब, खूप चांगला वेळ आपण Khadki Samacharमध्ये दिला. शेवटचा प्रश्न असा आहे का आमदार बोरनारे यांच्या विकास कामाला पाहून तुम्ही म्हटलं की विकास कामाला पाहून आम्ही त्यांना सहकार्य करत आहे, आता तुम्हा उबाठाचं काय हे असणार आहे, म्हणजे कोणतं पाऊल उचलणार आहे?
मी आजच माननीय उद्धव साहेबांकडं माझा उपजिल्हा प्रमुख पदाचा राजीनामा पाठवलेला आहे आणि माझ्या भावना मी माझ्या कार्यकर्त्यांच्या बैठकीतही व्यक्त केलेल्या आहे. आज मी शिंदे गटामध्ये कुठल्याही प्रकारचा प्रवेश केलेला नाही, परंतु प्राध्यापक बोरनारे सरांना या निवडणुकीमध्ये मी आणि माझ्यासह 500 कार्यकर्त्यांनी मदत करण्याचं धोरण ठरवलेलं आहे. निवडणुकीनंतर जी काय परिस्थिती निर्माण होईल आणि जर कालांतरानं जर त्यांना पश्चाताप आला, उद्धव गटाला जर पश्चाताप आला आणि त्यांनी जर जुने सवंगडी परत जमा करण्याचा निर्णय घेतला तर मी सुद्धा त्यामधला एक कार्यकर्ता राहू शकेल. परंतु ही सध्याची तीव्र भावना ही या ठिकाणी सांगितली पाहिजे. शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी या ठिकाणी अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी कार्यकर्त्यांना पहिल्यापासून धडे दिलेले आहे आणि त्यांचं मार्गदर्शन ते करत राहिलेले आहे. आणि म्हणून त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आम्ही जिथं जिथं संघटना चुकेल, जिथं जिथं जिल्हा प्रमुख चुकेल, जिथं जिथं पक्ष नेतृत्व चुकेल त्या ठिकाणी धडा दाखवण्याची हिंमत आमच्यामध्ये शिवसेना प्रमुखांनी घालून दिलेली आहे आणि म्हणून त्यांच्या निर्देशानं आम्ही हे पाऊल उचललेलं आहे.
आमदार बोरनारेसाठी काय संदेश देणार नागरिकांना?
आमदारांना हे सांगणार की त्यांनी मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही सर्वांनीच आमदारांना मदत केलेली होती, आमदारांचं काम केलेलं होतं, परंतु आमदारांनी मधल्या काळामध्ये त्यांना जास्तीची मतं मिळाली, भरपूर मतांना ते निवडून आले आणि कुठंतरी थोडेसे हवेत गेल्यासारखं त्यांची परिस्थिती झाली होती आणि त्यांनी आमच्यासारख्या कार्यकर्त्याची नाळ तोडली होती. मी याद्वारे त्यांना ह्याच शुभेच्छा देतो की ते 100% या निवडणुकीमध्ये निवडून येणार आहे आणि निवडून जर आले आणि भविष्यामध्ये जर हे सरकार परत महायुतीचं सरकार आलं आणि एकनाथ शिंदे जर मुख्यमंत्री झाले तर निश्चितच बोरनारे सर हे मंत्री होऊ शकतील अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि बोरनारे सरांनी तशी जवळीक एकनाथराव शिंदे साहेबांशी केलेली आहे आणि म्हणून त्यानिमित्तानं त्यांना हेच सांगेल की जर आपल्याला पुढं जायचं असेल, मोठं व्हायचं असेल, राज्यव्यापी नेतृत्व करायची क्षमता आपल्यामध्ये आणायची असेल तर तळागाळातल्या शिवसेनेची किंवा तळागाळातील कार्यकर्त्यांची नाळ न तोडता त्यांच्या सद्भावना समजून घेतल्या पाहिजे आणि त्यांच्या पाठीमागं भक्कम उभं राहिलं पाहिजे. अशा प्रकारच्या भावना त्यांच्याकडून, अशा प्रकारची अपेक्षा मी व्यक्त करतो आहे.
जनतेला काय आव्हान करणार?
जनतेला हे सांगणार की गेल्या <clears throat> अनेक दिवसापासून बोरनारे सर हे शिवसेनेचं काम करत आलेले आहे, तालुका प्रमुख म्हणून त्यांनी काम केलेलं आहे, सर्वसामान्य माणसाची, रुग्णांची सेवा ते करत आलेले आहे. आणि जसं 5 वर्षातही आमदार झाल्यानंतर अनेक कामं करण्याचा, विकास करण्याचा प्रयत्न त्यांनी सगळ्या ग्रामीण भागामध्ये रस्ते असतील, सिंचन सुविधा असेल, पिण्याचं पाणी असेल, आरोग्य असेल, वैजापूर शहरामध्ये अनेक कामं या ठिकाणी असतील, MIDCचं काम असेल, कारखान्याचं काम असेल, अनेक कामं त्यांनी मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. राहिलेली कामं, अनेक कामं आणखी एक, जेणेकरून वैजापूर तालुका सुजलाम सुफलाम झाला पाहिजे, शेतकरी समृद्ध झाला पाहिजे, त्यासाठी सिंचनाच्या अनेक योजना या ठिकाणी बाकी आहे. मग त्यामध्ये आमचं मन्याड साठवण तलाव असेल, चांदेश्वरी प्रकल्प असेल, पुणेगाव दरसवाडीचा प्रकल्प असेल, नांदूर मधमेश्वरचा 11 TMC पाणी मिळवण्याचा प्रश्न असेल आणि छोटे छोटे मग शनिदेवगावचं त्या ठिकाणचं बॅरेजेस असतील, असे अनेक प्रकल्प अजून आणखी या ठिकाणी करण्याची आवश्यकता आहे. आणि ते सगळे जर प्रकल्प भविष्यामध्ये 5 वर्षामध्ये जर त्यांनी आणले तर निश्चितच वैजापूर तालुका आणि शेतकरी समृद्ध झाल्याशिवाय राहणार नाही. MIDC जर वैजापूरला जर त्यांच्या कार्यकाळात आणू शकले, आली, तर निश्चितच वैजापूर तालुक्यातला जो तरुण आहे, बेरोजगार आहे, तो आज कुठंतरी हैदराबाद असेल, पुणा असेल, मुंबई असेल किंवा त्या ठिकाणी बेंगलोर असेल, अशा ठिकाणी आज रोजगार शोधतो आहे. त्याला जावं लागतं, घरदार सोडून 500 किलोमीटर, 1000 किलोमीटर जावं लागतं. तो रोजगार जर वैजापूरला त्यांनी उपलब्ध करून दिला तर निश्चितच तालुक्यातील बेरोजगार तरुणांचं या ठिकाणी काम होणार आहे.
धन्यवाद निकम साहेब, खूप चांगलं आपण जनतेला आव्हान केलेलं आहे, आमदार साहेबांना पण सांगितलेलं नाही. उबाठाच्या माध्यमातून जर तुम्ही आज हे करून राजीनामा देऊन आमदार बोरनारे सरांना पाठिंबा दिला तर नक्कीच बोरनारे सरांचं विजय होणार आहे. धन्यवाद.
जिनसे है आप बेखबर, दिखाएंगे हम वो खबर। Khadki Samachar अब नए अंदाज में।
कैंसर के सामने जहां हर पल महत्वपूर्ण होता है, वहां एक ऐसी जगह है जो सहानुभूति, समर्थन और संवेदना प्रदान करती है। आपका स्वागत है उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में, जहां हम सहानुभूति और विशेषज्ञता के साथ देखभाल को नया रूप देते हैं। यहां हमारी समर्पित चिकित्सा पेशेवरों, योगदानकर्ताओं और देखभालकर्ताओं की टीम अपने रोगियों के जीवन की गुणवत्ता को बढ़ाने के लिए दिन रात मेहनत करती है। यह सिर्फ रोग का इलाज करने के बारे में नहीं है, यह समझने के बारे में है कि सफर क्या है।
हम संकट समाधान देते हैं और समय को बेहतर बनाते हैं। दर्द प्रबंधन से लेकर भावनात्मक समर्थन तक, हम अपनी सेवाएं प्रत्येक व्यक्ति और उनके परिवार की विशेष आवश्यकताओं के अनुसार व्यवस्थित करते हैं। हमारे संपूर्ण देखभाल दृष्टिकोण में चिकित्सा देखभाल को कला और संगीत जैसी थेरेपियों के साथ जोड़कर एक समर्थनमय वातावरण प्रदान करता है, जहां उपचार की प्रक्रिया फलने की संभावना होती है। पेशेंट केयरगिवर, हमें उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में इलाज ही नहीं, एक समुदाय मिला जो हमारी समझता है और परवाह करता है। हमारी स्थानीय उपलब्धियों में स्थान हमारी स्थिति को शांति और समृद्धि देने वाली एक संबल परिसर है। हर पल को महत्व देने के हमारे मिशन में शामिल हों। साथ में हम कैंसर से जूझ रहे लोगों को आशा, गरिमा और समर्थन प्रदान कर सकते हैं। साथ में हम बदलाव ला सकते हैं।
जिनसे है आप बेखबर, दिखाएंगे हम वो खबर। Khadki Samachar अब नए अंदाज में।